अकोले तालुक्याचे भूमिपुत्र आणि समशेरपूर गावचे सुपुत्र, शिवसेना अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख इंजिनियर बाजीराव सेठ दराडे यांनी गेले 2 वर्षापासून अकोले शहरात भव्यदिव्य गणेशोत्सवाचे आयोजन केले.
बाजीराव दराडे यांनी सह्याद्री ग्रामविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून अकोले येथे सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समितीची स्थापना करून महाराष्ट्रभरातील नामवंत कलाकारांचं आणि कीर्तनकारांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाच्या आयोजनाचे अकोले शहर आणि तालुक्यात त्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला. अकोले शहरात अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या या गणेश उत्सवाची पायाभरणी बाजीराव शेठ दराडे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या सहाय्यानं केली. यातील कौतुक करण्यासारखी विशेष बाब म्हणजे यासाठी कोणतेही लोकवर्गणी घेतली गेली नाही. अकोलेच्या सांस्कृतिक इतिहासात स्वतः पदरमोड करून लाखो रुपये खर्चून गणेश उत्सवामध्ये इतके भव्य दिव्य कार्यक्रम लोकांच्या सेवेसाठी सादर करणं एरवी कुणाला कधी जमलंच नाही.
अकोले बाजार तळावर मागील वर्षी आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्रभरातील नामवंत कलाकारांनी आपल्या कलांनी अकोले शहरातीलच नाही तर तालुक्यातील प्रेक्षकांनी मने जिंकली.
मला बायकांना मोटार गाडी चालवायला शिकवायला फार आवडते.
अकोले तालुक्यात राजकीय, सामाजिक क्षेत्रात अनेक मोठमोठे नेते, सामाजिक कार्यकर्ते आपल्या कर्तृत्वानं राज्यभर प्रसिद्ध पावले आहेत आणि विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वानं मोठ्या पदावर कार्यरत आहेत. परंतु इंजिनियर बाजीराव दराडे यांनी आपल्या कार्यातून जी छाप सोडली तसं काम या अगोदर कोणालाही करता आलं नाही.
हेच सत्य आहे आणि त्यांनी केलेले काम हे कोणीही नाकारू शकत नाही. गोव्यात व्यवसायाच्या निमित्ताने कार्यरत असताना समाजकारणाचा पिंड असलेले इंजिनियर बाजीराव दराडे यांना त्यांच्यात असलेले गुण शांत बसून देत नव्हते. सर्व सोडून ते अकोले तालुक्याच्या राजकारणात प्रवेशित झाले आणि हळूहळू आपलं स्थान निर्माण केलं. या काळात त्यांनी अनेक संघर्ष अनुभवले, परंतु त्यांनी त्यांचा विकासाचा आणि समाजकारणाचा दृष्टिकोन कधीच सोडला नाही. या भावनेतूनच त्यांनी अकोले शहरात गणेश उत्सवाची परंपरा सुरू केली. त्यांच्या या कामाचे त्यांचे काही राजकीय प्रतिस्पर्धी वगळता तालुक्यातील जनतेने कौतुकच केले आहे.
यावर्षीच्या गणेशोत्सव सोहळ्यानं अकोले तालुक्यातील धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील धुरीणांची त्यांनी मनं जिंकली. यावर्षी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण रामराव महाराज ढोक यांच्या वाणीतून रामकथेचं श्रवण करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अशा प्रकारे राजकारणाबरोबरच समाजकारण करून त्यांनी तालुकाभरात एक वेगळा पायंडा पाडला. त्यांच्या या कार्याचं जिल्हाभरातून कौतुक केलं जात आहे.